तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
राष्ट्रसंत नरसिंह संचारेश्वर पाचलेगावकर महाराज यांच्या जीवनावर आधारित राजयोगी कादंबरीचे प्रकाशन महाराजांची जन्मभूमी पाचलेगावकर येथील स्वामी संचारेश्वर संस्थान येथे मोठ्या थाटात संपन्न झाले. राष्ट्रसंत पाचलेगावकर महाराज यांच्या जीवन कार्याचा वेध घेण्याचे काम मुंबई येथील लेखक उदय जोशी यांनी मोठ्या खुबीने निभावले आहे. राजयोगी कादंबरीच्या सोहळ्याच्या अध्यक्षस्थान नायकोटवाडी येथील मुक्तेश्वर नारायण दत्तानंद संस्थानाचे मॅनेजिंग ट्रस्टी रावसाहेब शिंदे यांनी भूषवले. तर या ग्रंथाचे विमोचन दिव्य अनुभूती केंद्र संस्थान रुडी पाटी येथील महामंडलेश्वर स्वामी मनीष नंदपुरी महाराज यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून पाचलेगावचे सरपंच विलासराव देवकर, डॉक्टर मोहन देशमुख, धनंजय देशमुख, गोपाळराव देशमुख, विनायकराव मामा देशपांडे, रावसाहेब देसाई देवकर आदींसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. राष्ट्रसंत पाचलेगावकर महाराज यांनी धर्माला राष्ट्रधर्माची जोड देऊन मोठे राष्ट्रीय काम केले. समाज उपयोगी कार्यातही त्यांनी मोलाचा वाटा उचलला. देशभर पसरलेल्या लाखो शिष्यांच्या मदतीने विविध समाज उपयोगी यज्ञ आरंभून गरिबांसाठी मोठे काम केले. या महान संतांच्या जीवनावर वेगवेगळ्या ग्रंथ प्रसिद्ध असले तरी राजयोगी या कादंबरीत उदय जोशी यांनी महाराजांचे वेगळ्या भूमिकेत जाऊन केलेले चिंतन सर्वांनाच आवडेल असे आहे. या प्रकाशन सोहळ्याच्या पूर्वी उज्ज्वलाताई भालेराव यांनी आपल्या सुरेल आवाजात या ग्रंथाविषयी मांडलेली भूमिका आपण समजावून घेऊ.
राजयोगी राष्ट्रसंत परमपूज्य पाचलेगावकर महाराज यांच्या जीवनावर आधारित कादंबरी श्री उदय जोशी मुंबई यांच्या लेखणीतून साकार झाली. त्या कादंबरीच्या प्रकाशन सोहळ्याची पत्रिका पाहून अतिशय आनंद झाला. महाराजांच्या सेवाकार्यातील आनंदाच्या क्षणांची आठवणही झाली आणि मनात असा विचार आला की मी माझे मनोगत इथे व्यक्त करावे, म्हणून हा केलेला प्रयास. मी उज्ज्वला भालेराव, पूर्वाश्रमीची वर्षा देशपांडे. संचारेश्वर जय करुणाकर, तूच मला आधार निरंतर. प्रेमळ दृष्टी मजवरी वळता, सरेला अवघी जीवन चिंता.
महाराजांनी पांडेकुळात जन्म घेऊन कुळाला पावन केले, पण संसारात त्यांचं मन रमणारं नव्हतं. त्यांना देशहिताची खूप आवड होती. ती देशवासियांबद्दल असणारी महाराजांची तळमळ त्यांच्या कार्यातून दिसते. ज्यांना ज्यांना महाराजांनी आधार दिला त्यांच्या जीवनातील चिंतेचे हरण त्यांनी केले. अहो, असं म्हणतात की भगवंताची कृपा असल्याशिवाय आयुष्यात संतदर्शन आणि संतांचे आशीर्वाद हे आपणास प्राप्तच होत नाही. या बाबतीत देशपांडे कुटुंबीय फारच भाग्यवान आहे, कारण महाराजांच्या प्रत्यक्ष दर्शनाचा लाभ सर्वांना झाला. माझी आई सांगायची की 60च्या दशकात माझे वडील ढाणकी येथे मुख्याध्यापक होते. त्या ठिकाणी पाचलेगावकर महाराजांचे आगमन पांडे कुटुंबाकडे झाले. छोट्या गावात ही बातमी वाऱ्यासारखी पसरली. माझे आई आणि वडील अत्यंत धार्मिक होते आणि आई तर महाराजांची भक्त होती. तिने आपल्या सर्व मुलांना महाराजांच्या दर्शनासाठी नेले. मोठ्या दोन बहिणी आणि मोठे तीनही भाऊ सगळ्यांनाच महाराजांच्या दर्शनाचा लाभ झाला. पण तेव्हा मी जन्मलेच नव्हते. माझ्या लहानपणी आई महाराजांबद्दल गोष्टी सांगत असे. महाराजांजवळ जिवंत साप आहे आणि ते महाराजांच्या आज्ञेत आहेत. ह्या गोष्टी ऐकताना मजा येत असे आणि महाराजांना पाहण्याची इच्छा मनात उत्पन्न झाली आणि ती इच्छा लवकर पूर्णही झाली. आम्ही लोक ढाणकीवरनं पुढे उमरखेड मुक्कामी आलो. त्यावेळी आम्ही माझे बंधू बाळू पाटील यांच्या घरी भाड्याने राहत होतो. बाळू पाटील हे गावातील एक मोठं नामवंत व्यक्तिमत्व होतं. बाळू पाटलांकडे महाराज 2 दिवस मुक्कामी होते. ही 1971 सालची गोष्ट आहे. त्यांच्याकडे महाराजांचा दरबार भरला होता आणि तिथेच महाराजांचे आशीर्वाद आणि दर्शनाचा लाभ मला झाला. मी तर स्वतःला खूप भाग्यवान समजते की वयाच्या 8व्या वर्षी महाराजांनी मला भरभरून आशीर्वाद दिले. ती गोष्ट माझ्या स्मरणात आजही आहे. तो प्रसंग डोळ्यासमोर आजही तरळून जातो. वय लहान असल्याने आशीर्वादाचा अर्थ मला कळला नाही, पण वयाच्या 37व्या वर्षी माझे वडील बंधू विनायकदादा देशपांडे यांनी महाराजांची उपासना तुझ्या आवाजात रेकॉर्डिंग करावयाची आहे हा प्रस्ताव माझ्यासमोर ठेवला आणि मी तो मान्यही केला.
रंजना वहिनी आणि विनायक दादा मुक्तेश्वर आश्रम नागपूर येथे बाबा महाराज गर्गे यांच्या आश्रमात 1998 पासून जात होते. बाबा महाराज हे पाचलेगावकर महाराजांचे परमभक्त होते. आमच्या संपूर्ण कुटुंबाला महाराजांनी पुन्हा सेवेत बोलावून घेतले आणि तिथून पूर्ण कुटुंबाची पुन्हा सेवा कार्याला सुरुवात झाली. बाबा महाराजांची सुंदर अशी पदे आणि उपासना भक्तांसाठी स्वरबद्ध करून भक्तांच्या गोतावळ्यात सर्वांनी आनंद लुटला. हे कार्य हाती घेतलं तेव्हा पैशाचे काहीच प्रयोजन नव्हते, पण मार्ग मिळत गेले. मी आणि दादांनी अतिशय प्रामाणिकपणे, निष्ठापूर्वक आणि मेहनतीने हे कार्य केले. महाराजांची उपासना आणि पदे स्वरबद्ध करण्याचे कार्य महाराजांनी आमच्याकडून करवून घेतले. आम्ही पूर्णपणे सेवा कार्य केले आहे. हे कार्य करताना महाराजांनी बालपणी दिलेल्या आशीर्वादाची आठवण झाली आणि हेच कार्य करण्यासाठी ते आशीर्वाद होते हे लक्षातही आलं. मी फार मोठी गायिका नाही. भक्तिरूपाने महाराजांनी माझ्याकडून ही सेवा करवून घेतली. महाराजांची संस्थानं असणाऱ्या प्रत्येक ठिकाणी, जसं मुक्तेश्वर आश्रम नागपूर, संचारेश्वर आश्रम नागपूर, मुक्तेश्वर आश्रम खामगाव, पाचलेगाव, नायकोटवाडी आणि अनेक ठिकाणी मोठे कार्यक्रम झाले. गायनसेवेची संधी मला मिळाली, ओळख प्राप्त झाली, प्रसिद्धी मिळाली. हे सर्व महाराजांच्या आशीर्वादाशिवाय शक्य झाले नसते. मोठे बंधू विनायक देशपांडे हेच सेवाव्रत 27 वर्षांपासून अखंडपणे आणि अविरतपणे न थकता आजही करत आहेत. महाराजांचे परमशिष्य श्री बाबा महाराज म्हणजे निळ्या विनायकदादांच्या आणि माझ्या सेवेसाठी एक माध्यम ठरले. तिथून संपूर्ण देशपांडे कुटुंबाचे भाग्य माऊलीच्या आशीर्वादाने उजळले. बाबा महाराजांच्या कब आओगे नाथ, कसा निभविशी काळ, स्वामीजी पधारे हे आज ह्या आणि अशा अनेक सुंदर रचना मनाला आणि हृदयाला स्पर्शून जातात.
ही गीते ऐकताना महाराजांच्या अस्तित्वाची अनुभूती येते. तसेच श्रींचे पुतणे श्री मोहन श्याम कुलकर्णी खामगाव, प्रसिद्ध साहित्यिक संतकवी यांचे संचारेश्वर गुरु माऊली माझ्याशी बोलली मजवरी कृपावृष्टी झाली ही रचना मी स्वरबद्ध करून गाताना मला आणि भक्तांनाही ही अनुभूती आली. मोहन भाऊंनी श्रीचा जीवनपट केवळ 52 ओव्यांमध्ये लिहिला आहे. ती बावनी अतिशय सुंदर झाली आहे. या बावनीला सिद्ध करून फलश्रुती देण्याचं कार्य पूजनीय आगाशे काका खामगाव यांनी केले आहे. आगाशे काका हे पूजनीय नाना महाराजांचे परमशिष्य आहेत. ही बावनी स्वरबद्ध करून गाण्याची संधी मला मिळाली, हीच संतकृपा नाही का? बावनीला यूट्यूबवर अतिशय प्रसिद्धी मिळाली आणि त्या बावनीच्या माध्यमातून घराघरातून दत्तभक्तांपर्यंत सगळेजण पोहोचले. बाबा महाराज गर्गे नागपूर आणि मोहनभाऊ कुलकर्णी खामगाव यांच्या माध्यमातून संचारेश्वर माऊलीची सेवा करण्याची संधी मिळाली आणि जीवन आनंदी झाले. विशेष म्हणजे संपूर्ण देशपांडे कुटुंब श्री संचारेश्वर माऊलीशी परिवारमय केव्हा आणि कसे झाले हे कळलेच नाही. अहो, एखाद्या माणसाने खूप प्रसिद्धी मिळवली, खूप पैसा मिळवला म्हणजे तो खूप यशस्वी आहे असं मी तरी मानत नाही. तुम्हाला आयुष्यात मिळालेल्या नातेसंबंधात किती यशस्वी झाला तेच तुमचं खरं यश आहे. आणि त्या बाबतीत विनायक देशपांडे हे पूर्णपणे यशस्वी झालेले आहेत. अहो, हे तर गावमामा झाले आणि सगळ्यांचे लाडकेही झाले आहेत. महाराजांच्या आशीर्वादाने त्यांना एवढा मोठा भक्तांचा गोतावळा मिळाला आणि पाहता पाहता पाचलेगाव पंचक्रोशीत नागपूरचे मामा म्हणून लाडकेही झाल्यात. हीच खरी संतकृपा आहे. अशीच अनुभूती राजयोगी श्रीच्या जीवनावर आधारित कादंबरी प्रकाशन सोहळ्याची पत्रिका बघून आली.
कादंबरीचे सुप्रसिद्ध लेखक श्री उदय जोशी मुंबई यांनी त्यांच्या लेखणीतून महाराजांचे चरित्र अतिशय सुंदर रीतीने साकारले आहे. श्री उदय जोशी यांच्या मनोगतामध्ये विनायकदादांचा उल्लेख वाचून मनाला अतिशय आनंद झाला, कारण अखंड अविरत कार्य करूनही कधी स्वतःच्या नावाची कुठेही उल्लेख येऊ नये यासाठी ते धडपडत होते. कुठल्याही कार्यात त्यांचा उल्लेख नसतो. त्यांनी त्यासाठी कधी कार्यच केलं नाही. तो पडद्यामागचा कलाकार आहे, पण त्याची भूमिका ही फार मोठी व तितकीच महत्त्वाची आणि जबाबदारीची आहे. कोणत्याही कार्याचा ध्यास घेतल्याशिवाय एवढं मोठं कार्य पूर्णत्वाला जाऊच शकत नाही, हे अगदी खरं आहे. शेवटी महाराजांची साथ सदैव आहेच. संचारेश्वर माऊलीची कृपा त्यांचा मुलगा, सुनबाई, नातवंड, जावई आणि मुलगी या सर्वांवर आहेच. ते माऊलीचे भक्त आहेत. ती कृपा त्यांच्यावर सदैव अशीच राहो ही या राजयोग्यास माझी प्रार्थना आहे. संचारेश्वर माऊली करी कृपेची सावली, संचारेश्वर माऊली करी कृपेची सावली. राष्ट्रसंत धर्मभास्कर पाचलेगावकर महाराज की जय. प्रकाशन सोहळ्यास खूप खूप शुभेच्छा देऊन माझ्या वाणीस विराम देते.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.